नमस्कार, मी प्रियंका, Shankhanaad News चॅनलच्या MARATHI बातमीपत्रात आपलं स्वागत करीते. पाहूयात आजच्या काही मुख्य बातम्या.
लोकशाही प्रक्रियेमध्ये प्रत्येक पात्र असलेल्या मतदारांनी मतदान करणे हे अभिप्रेत आहे. प्रत्येक नागरिकाच्या राष्ट्रीय कर्तव्याचा तो भागही आहे. यावर्षी राज्यात सर्वाधिक युवा मतदारांनी नोंदणी करून नागपूर मतदारसंघाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. प्रत्येक मतदारांमध्ये मतदानासाठी येत असलेली जबाबदारीची भान आता प्रत्यक्ष मतदानामध्ये परावर्तित झाली पाहिजे. यासाठी प्रत्येक मतदारांना मतदान करण्यासाठी कर्तव्याचे भान द्या, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सना केले. नागपूर मतदारसंघात 75%पेक्षा अधिक मतदानाची टक्केवारी वाढावी या उद्देशाने आयोजित केलेल्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौम्या शर्मा, वरिष्ठ अधिकारी व सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर यांची उपस्थिती होती. युवा पिढीला भुरळ घालणाऱ्या Instagram reels, Facebook page, radio jockeys असे सोशल मीडिया प्रभुत्व असलेल्या इन्फ्लुएन्सर्स यांना या बैठकीसाठी विशेष निमंत्रित केले होते. आजची युवा पिढी ही रील्स व इतर सोशल मीडियावरील संदेशांना तात्काळ प्रतिसाद देते. यातील सामाजिक आशय आणि संदेशाचा भाग लक्षात घेतला तर एका अर्थाने इन्फ्लुएन्सर्स हे लोकशिक्षकच आहेत. आपल्या देशाच्या लोकशाहीला सक्षम करणाऱ्या मतदान जनजागृती मोहिमेत आपले उत्तरदायित्व लक्षात घेऊन सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स यांनी पुढे आले पाहिजे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौम्या शर्मा यांनी स्वीप अंतर्गत हाती घेतलेल्या विविध उपक्रमांची माहिती उपस्थितांना दिली. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स यांनी ही एक देशसेवाच आहे असे सांगून आम्हाला याची संधी मिळाल्याबद्दल उत्स्फूर्त तत्परता दर्शविली. Shankhanaad न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या वतीने तयार करण्यात आलेली विदर्भातील सर्व लोकसभा मतदारसंघाच्या माहितीवर आधारित पूर्वपीठिकेचे आज विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजित कार्यक्रमात पूर्वपीठिकेचे प्रकाशन झाले. सामान्य प्रशासन उपायुक्त प्रदीप कुलकर्णी, नागपूर अमरावती विभागाचे माहिती संचालक गणेश रामदासी, शासकीय मुद्रणालयाचे व्यवस्थापक केतन लाड, माध्यम समन्वयक अनिल गडेकर, सहाय्यक संचालक पल्लवी धारव, विभागीय माहिती केंद्राचे प्रभारी जिल्हा माहिती अधिकारी रितेश भुयार यावेळी उपस्थित होते. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी पूर्वपीठिकेच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण संदर्भ उपलब्ध झाले आहेत.
ही संदर्भ पुस्तिका सर्वांसाठीच उपयुक्त ठरणारी आहे. माहिती व जनसंपर्क विभागाने घेतलेल्या पुढाकाराबद्दल समाधान व्यक्त करताना विभागीय आयुक्त श्रीमती बिद्री म्हणाल्या की, माध्यम प्रतिनिधी तसेच निवडणुकीशी संबंधित असलेल्या सर्व अधिकाऱ्यांना ही पुस्तिका तात्काळ संदर्भासाठी उपयुक्त ठरणार आहे. ही संदर्भ पुस्तिका अल्पावधीत व परिपूर्ण माहितीसह सुबक पद्धतीने तयार केल्याबद्दल श्रीमती बिद्री यांनी माहिती विभागाचे कौतुक केले. शंखनाद न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट. चंद्रपुरात नवे पोलीस अधीक्षक ॲक्शन मोडवर आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एम सुदर्शन यांनी अवैध रेती चोरीवर आळा घालण्याकरिता धडक मोहीम हाती घेतली आहे. त्यांनी मूल तालुक्यातील अजयपूर गोंडसावरी गावालगत अंधारी नदीपात्रात कारवाई करून पोकलेन आणि 3 हायवा जप्त केले. मौजा अजयपूर गोंडसावरी अंधारी नदीपात्रात ट्रकद्वारे अवैधरित्या रेती चोरी सुरू असल्याची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक एम सुदर्शन यांनी स्वतः पथकासह खासगी वाहनाने अजयपूर गोंडसावरी अंधारी नदी रेती घाटावर जाऊन पाहणी केली. त्यांना एक संशयास्पद बोलेरो पिकअप गाडी दिसली. गाडीमध्ये मोहम्मद शाहरुख इस्राईल शेख वय 36 वर्षे, राहणार संजय नगर चंद्रपूर निळून आला. त्यासोबत घेऊन अंधारी नदीचे पात्रात गेले असता रेती भरून असलेले 3 हायवा ट्रक दिसून आले. पोलिसांची चाहूल लागल्याने तिन्ही हायवा ट्रक चालकांनी त्यांचे ताब्यातील हायवा ट्रकमधील रेती नदीपात्रात रिकामी केली. जप्तीत रेतीचे उत्खननकरिता वापरलेल्या कॉबेल्को कंपनीची पोकलँड मशीनचा समावेश आहे. शंखनाद न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट. अमरावती लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात आमदार बच्चू कडू यांनी अमरावती विभागाची आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. आमदार बच्चू कडू यांनी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात कार्यकर्त्यांचे एकजूट मत घेऊनच आम्ही पुढचा निर्णय काही दिवसातच घेऊ. जनसामान्यांचा उमेदवार लोकसभेसाठी जनतेला मिळाला नाही तर 5 जिल्ह्यापैकी एक खासदार हा प्रहारचा जनशक्ती पक्षाचा राहील, असं आमदार बच्चू कडू यांनी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांना आश्वासन दिले आहे.
आता ओरडू दे, जेव्हा दाबायचं तेव्हा दाबून टाकू त्याले. आता बोंबलू दे किती बोंबलायचं आहे तर. आणि काही वेळ काळ काही गोष्टी आपोआप येत असतात, त्याचं थोडं वाट पाहा लागते. अफजल खान सुद्धा प्रतापगडावर मारला होता. तो भवानीचा मंदिर तोडलं म्हणून छत्रपती खाली गेले होते, त्याला टप्प्यात येऊ द्यायला लागलं. आणि आम्ही टप्प्यात आल्यानंतर आमचा बाण हुकत नाही, चिरफाड केल्याशिवाय आम्ही राहत नाही. तुम्हाला आज माहित नाही वाटत, पण जेव्हा निकाल होईल तेव्हा तुम्ही नक्की सांगा, यार बहुत बड़ी गलती कर चुके हम. थोड़ी गलती में सुधार अगर कर लेते तो मजा आती थी. रिझल्ट आता नाही, निकाल लागल्यानंतर माहित होणार आहे. आणि अगदी व्यवस्थित काही गोष्टी नाही बोलता केल्या तर फार चांगल्या असतात.
आणि त्या फार व्यवस्थित एकदम जर डायरेक्ट ब्रेक दाबला तर आपलीच गाडी आपल्या अंगावर पडतं. आणि म्हणून आम्ही फार बारकाईनं या सगळ्या राजकीय व्यवस्थेवर लक्ष ठेवून आहे. महाराष्ट्रभर आमच्या ताकदीनं कोणाचं भलं होऊ शकते, कोणाचं वाईट होऊ शकते, कुठे कुठे काय करू शकतो याचा सगळा अंदाज आपण घेतलेला आहे. आम्ही सांगू का हम कम है लेकिन क्वालिटी वाले है. गुणवत्ता आमच्याजवळ आहे सध्या हिंदुस्थानात. सगळेजवळची गुणवत्ता संपली आहे, तिथं फक्त संख्या आहे, गुणवत्ता शिल्लक राहिली नाही. इथं संख्या कमी आहे, आम्ही 2 आहे, पण 5 वर्षात ना राजकुमार हटले ना बच्चू कडू हटला. जिथं आहे ते तिथं आम्ही मजबूत आहोत. तुमचे 10-10, 20-20 आमदार होते, पण ते कुठे गेले पताच लागले नाही. आमचे 2च आहे, पण आम्ही मजबूत आहोत. कारण ईडीची काही भीती नाही आहे. कोणती चौकशी लावणार तुम्ही आमच्यावर? आणि त्याच्यामुळे आम्ही आता या सगळ्या ह्याच्यामध्ये कुठल्याही जाळ्यात न फसणारे लोक आहोत. त्याच्यानं आपण येत्या निवडणुकीमध्ये मला वाटतं आपण मुद्दे घेऊन बाहेर जाऊ. त्या त्या जिल्ह्यातले मुद्दे असेल, मग आमच्या बेरोजगाराचा प्रश्न असणार, पेपर फुटते कसा आहे? एका घरापुरता किंवा एका गावापुरता, जिल्ह्यापुरता विषय मर्यादित नसतं. आणि लोकसभा तर हा देशाला गवसणी घालण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून आपण करत असतो. निवडणूक तुमचा आमचा अपमान झाला काय, कोणाचा फोटो आला नाही आला, काय विचारलं, हा नंतरचा भाग आहे. पण लोकसभा निवडणुका ह्या आमच्या सगळ्यांच्या जीवनावर परिणाम टाकणाऱ्या असतात. हे काही ग्रामपंचायतची निवडणूक नाही आहे का तिथे नाली बांधायची आणि एक रस्ता करायचा एवढ्यापुरतं मर्यादित नाही आहे. तर इथे देशातल्या अनेक गोष्टीचे धोरणं, देश विदेशाबाबत आमचा देश कशा पद्धतीनं भविष्यात उभा राहील, या देशातला शेतकरी असेल, मजूर असेल, वंचित असेल, पिछडा असेल, दलित असेल, जो काम करणारा कष्टकरी असेल, याबाबत आमचा ज्याला आम्ही मत मारतो त्याच्या भूमिका काय आहे, त्या भूमिका स्पष्ट होत नाहीये. आम्ही जे जोर गेल्या 20 वर्षापासून बोलतोय का, या सगळ्याच्या हिस्स्यामध्ये आमचा हिस्सा काय शेतकऱ्याचा? आणि या प्रत्येक गोष्टीवर कुठेतरी किमान या निवडणुकीत चर्चा तर झाली पाहिजे ना. चर्चा सध्या अशी आहे का सुप्रिया सुळेंच्या विरोधात शिवतारे उभे राहील, का तिकडे अजितदादांच्या घरचे लोक उभे राहणार, इथे नवनीतजी राणा राहणार का अधिक कोणी राहणार? मला वाटते मीडियानं ह्या चर्चापेक्षा सामान्य माणसाला काय वाटतं, त्याच्या मनात काय आहे, त्याचे दुःख काय आहे, त्याच्या यातना काय आहे, त्याला पडलेली जखम किती खोलवर गेली आहे हे दाखवण्याचं काम आपल्या प्रहारले करावं लागेल. त्याच्यासाठी ही मीटिंग आपण बोलावली. अहो, या मुद्द्यावर एकत्रित व्हावं लागेल. आम्ही इथे कुठं आम्ही पाहतो जे मुद्दे या निवडणुकीतून हद्दपार झाले. आज अजूनही पाहतोय मेळघाटच्या आमच्या मजुराचे पैसे 3-3 महिने येत नाहीत. संजय गांधी श्रावणबाळच्या महिन्याला चौथा महिना ओलांडावं लागतं आणि मग त्याच्या खात्यात पैसे येतं. ही देशाची अवस्था आहे. गॅरंटी तो इसकी होना भाई कि कम से कम हर महीने में 5 तारीख को पगार मिलना चाहिए. तर याची गॅरंटी पाहिजे मोदीजी. तुम्ही ज्या गॅरंटी देता त्याच्यामध्ये लोक खुश नाही आहे. अजूनही त्या 3-3 महिने जर त्या दिव्यांगाच्या ज्याला पाय नाही, डोळे नाही, हात नाही, त्याचे पगार जर 3 महिन्यानंतर भेटत असत तर मग आम्ही पाहतोय का हे मुद्दे हद्दपार जर निवडणुकीतून होत असेल तर प्रहारचा कार्यकर्ता ठामपणे उभं राहणं.
Shankhnaad न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट. अकोला लोकसभेमध्ये महाविकास आघाडीने ही जागा काँग्रेसला सोडली असून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी ठाकरे गटाने पुढाकार घेतला आहे. यामध्ये ठाकरे गटाकडून पश्चिममध्ये होणाऱ्या पोटनिवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेचे शहर प्रमुख राजेश मिश्रा यांची उमेदवारी जाहीर झाल्याची माहिती आज पत्रकार परिषदमध्ये दिली आहे. तर अकोला लोकसभेमध्ये महाविकास आघाडीने काँग्रेसचा उमेदवार दिला असून पश्चिममध्ये उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार दिला आहे. तर येणाऱ्या काळात तारीख पाहून उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचंही यावेळी नितीन देशमुख म्हणाले आहेत. तर गेल्या अनेक वर्षांपासून राजेश मिश्रा हे महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे गटाचे नगरसेवक म्हणून होते. तर गेल्या 2 वर्षांपासून शहर प्रमुख म्हणून जबाबदारी पाहत आहेत. शंखनाद न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.
आम्हाला ह्या लोकसभेमध्ये ह्या ठिकाणी लोकसभेचा खासदार आमच्या पक्षप्रमुखांना महाविकास आघाडीला द्यायचा आहे. महाविकास आघाडीमधून काँग्रेसच्या वाटेवर ही जागा लोकसभेची गेली. ह्या ठिकाणी लोकसभेचा काँग्रेसचा उमेदवार विजयी करण्याच्या दृष्टिकोनातून ही उमेदवारी ह्या इथं असणं बंधनकारक आहे राजेशजी मिश्राची. आणि लोकसभेचा उमेदवार निवडून आणण्यासाठीच ही उमेदवारी आम्ही निश्चित. घाईचा प्रश्नच नाही आहे. 28 तारखेपासून फॉर्म भरणं आहे, उमेदवाराला प्रचार करणं आहे. टाइम हा निवडणुकीचा कमी पिरियड असतो, त्यासाठी प्रचार करण्यासाठी लवकर उमेदवार करणं बंधनकारक आहे. पण लोकसभा इथं विजयी प्राप्त करायची असेल तर राजेशजी मिश्रा शिवसेना या मतदारसंघात उभं असणं अत्यंत आवश्यक आहे. आम्हाला लोकसभेची काळजी आहे, कारण की आम्हाला लोकसभा इथून विजयी प्राप्त करायचा आहे. त्याच्यासाठी पश्चिम विधानसभा शिवसेनेकडे असणं बंधनकारक आहे. आम्ही पक्षाच्या नेत्यांशी आमची चर्चा झाली, आम्ही पक्षाच्या नेत्यांना, महाविकास आघाडीच्या नेत्यांना सुद्धा की बा ह्या ठिकाणी लोकसभा जर शिवसेनेच्या वाटेला असती तर निश्चितपणे ह्या ठिकाणी पश्चिमला विधानसभा हे आम्हीच काँग्रेसला सोडली असती, परंतु ही लोकसभा काँग्रेसला गेली आणि काँग्रेस सातत्यानं काँग्रेसला भाजपचे 2.5 लाख हिंदुत्वाचे मतं तोडा लागतात तर काँग्रेस इथे विजयी प्राप्त होऊ शकते आणि ते मतदान शिवसेनाच या ठिकाणी तोडू शकते आणि निश्चितपणे ह्या ठिकाणी 2.5 लाख मतं हिंदुत्वाच्या विचाराचे भाजप सेनेच्या युतीतले 2.5 लाख मतं काँग्रेसच्या उमेदवाराला जातील, परंतु ते सोयीस्कररित्या आपल्याला केव्हा जाईल, ज्या ठिकाणी एक चांगला हिंदुत्वाचा विचाराचा चेहरा या पश्चिम शहरामध्ये असलं तर निश्चितपणे आपल्याला लोकसभेला विजय प्राप्त करण्यासाठी सोयीस्कर जाईल.
मनोज जरांगे पाटील हे संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात दाखल झाले असून त्यांच्या मुलीची प्रकृती ठीक नसल्याकारणाने ते आज मुलीची भेट घेण्यासाठी आले आहेत. यावेळी त्यांनी प्रकृतीचीही विचारपूस केली. मागील काही दिवसांपासून मुलीची तब्येत ठीक नसल्याकारणाने उपचार घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. गेल्या आठवडाभरात ते आज दुसऱ्यांदा संभाजीनगरमध्ये आले. शंखनाद न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोवर बघत राहा शंखनाद, आवाज सत्याचा. नमस्कार.